कासवांचं प्रोटेक्शन अँड कन्झर्वेशन करण्यासाठी खास बनवलेलं आहे. वनपरिक्षेत्र दापोली, वन परिमंडळ दापोली. बॅनर आहे शिवतेज निसर्ग सहवास, घरगुती शाकाहारी मांसाहारी. एकदम सकाळ मॉर्निंगला जर कोणाला प्यायची असेल तर नक्की केळशीला या. खूप ठिकाणी उत्तम अशी मोठी बोट आहे. पांढरा शुभ्र असा सी बापूवाडीला पाहुण्यांकडे जाऊन आलो. त्यानंतर आता थोडं हाकेच्या अंतरावर असलेला केळशी बीच जरा फिरून येतो. बघूया तिथलं क्लायमेट कसं आहे. ऊन तर आहे भरपूर, पण समुद्राची सैर केल्याशिवाय काही प्रवास पूर्ण होणार नाही. त्या कारणाने थोडं चाललेलं आहे. हाकेच्या अंतरावर पाय डिस्टन्सवर काही पाच मिनटावर बसलेलं आमचं केळशी बीच चाललो आहे आता बघायला. बघू शकता सभोवतालचा परि परिसर. काय बायको, कसं काय क्लायमेट कसलं आहे इथलं, कसं वाटतंय?
हो. छान आहे, मस्त आहे. गावाला छानच वाटतं.
आणि यावर्षी पावसाने पण हजेरी लवकर लावलेली आहे. आठवड्यात या आठवड्यामध्ये दोनदा पाऊस पडलेला आहे आणि तो पण तुफानी पाऊस पडला आहे. चला तर बघूया इथे काय आहे. समोर बॅनर कसला तरी दिसतोय. समोर कोणता तरी बॅ बॅनर आहे, शिवतेज निसर्ग सहवास, घरगुती शाकाहारी मांसाहारी जेवणाची व राहण्याची उत्तम सोय, मच्छी फ्राय करून मिळेल. म्हणजे जर इथे हॉटेल टाईप आहे, म्हणजे बघू शकता हे आमचं केळशी किती डेव्हलप झालेलं आहे. इथे हॉटेलची सोय आहे. तिथे समोर बंगला दिसतोय, बंगल्याच्या बाहेर गाडी आहे. लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून पण इकडे भरपूर काय करून ठेवलेलं आहे. तिथे कोकमाचं झाड आहे,
कोकम बघा किती छोटे छोटे मस्त हो.
मस्त कोकम लागलेले आहेत. काजूची झाडं, कोकम, भरपूर सारखे कोकमाची झाडं आहेत. नारळाची झाडं, आंब्यावर भरपूर आंबे पण लागलेले आहेत यार. सॉलिड गुढीच्या गुढी आंब्याच्या लटकत आहेत.
जाऊया की नको?
नारळाची झाडं.
हो. जाऊया की नको? एक तर नारळ पडलं मस्त गावाला जायचं.
रस्त्यावरती सुके नारळ पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
गावाला जायचं.
नारळाच्या फांद्या जिकडे तिकडे. दिस is the, काल बोललो मी, वारा प्लस पाऊस, त्याचा इफेक्ट दिसत आहे मला वाटतं बहुतेक.
हम्म.
नारळ, सुके नारळ पडलेले आहेत, नारळाच्या सुक्या फांदी पडलेल्या आहेत.
वरती पण मस्त आहे, इथून आलो.
काय बायको, कसं काय वाटतं काय?
मला तर फिरायलाच आवडतं.
हां,
मी मेन म्हणजे फिरायलाच येतो गावालाच. केळशीला वगैरे कसं म्हणजे आवर्जून आम्ही लोक येतोच. आम्हाला काय हवं असेल म्हणजे मार्केट मधून काय घ्यायचं वगैरे असेल तर आम्ही अं, केळशीला म्हणजे जास्तीत जास्त केळशीलाच येतो. मंडणगडला कधीतरी, पण केळशी हा आमच्यापासून जवळ आहे.
बघा समुद्राचा आवाज येतोय कानाला.
आवाज.
हे बघा, नारळाची बाग आहे इकडे.
केळशीला आणि आडे वगैरे नारळाची झाडं भरपूर.
केळशी आणि नारळ याचा जुना संबंध आहे. आणि इकडे त्यांची खास म्हणजे जर ताडी माडी पिणाऱ्यांसाठी ताडावरची माडी एकदम सकाळ मॉर्निंगला जर कोणाला प्यायची असेल तर नक्की केळशीला या.
हम्म.
खूप ठिकाणी उत्तम अशी ताडी माडी, खजूरची पण जा माडी का ताडी काय बोलतात ते पण इकडे मिळते. खूप सारं मजा करण्यासारखं हे ठिकाण आहे केळशी. आपण आता ऑलमोस्ट पोचलेलो आहोत केळशी बीच. आवाज येतोय. वडाचं भलं मोठं झाड इथे दिसत आहे आपल्याला. त्याच्या पारंब्या रस्त्यावरती लटकलेल्या आहेत. हो हो दुपारचे वाजलेले आहेत बारा. बारा वाजता भर उन्हात आम्ही चाललेलो आहे समुद्राच्या दिशेने. पण काय करणार, आलोय तर बोललो फिरून गेलंच पाहिजे समुद्रकिनारी, त्या कारणाने आलेलो आहोत.
ऊन असेल तर नाही.
ऊन आहे पण तेवढं जाणवत नाही आहे, कारण क्ला क्लायमेट बघितलं तर आजूबाजूला झाडं आहेत, त्या कारणाने एवढं ऊन जाणवत नाही आहे.
हो जा.
बघा, बीचच्या जवळच पोचलो आता. समोर अशी गर्द सुरूची झाडं दिसत आहेत.
दोन मिनिटामध्ये बीच आहे.
हे बघा, असं सभोवताली माडाची उंच उंच झाडं आणि इथूनच बघू शकता समुद्र व्ह्यू.
इथूनच बघ ना आहे.
हा, इथे तो बॅनर लागलेला आहे, कासव कासव महोत्सव कधी असतो तो,
लागला चक्कर.
काहीतरी ते बनवलेलं आहे. कशासाठी बनवलेलं आहे काही कल्पना नाही आहे. अर्धवट काम आहे, कंप्लीट झाल्याशिवाय काही समजणार नाही आहे. हे बघा, इथे जे तुम्हाला बोललो कासवांचं मग, हे बघा इथे त्याचं बॅनर, कंप्लीट बॅनर पाहायला मिळते आपल्याला. महाराष्ट्र शासन विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण, वन परिक्षेत्र दापोली, वन परिमंडळ दापोली.
ऑलिव्ह रिडले कासवांचे संरक्षण आणि संवर्धन संवर्धन
बघा, डिटेल माहिती दिलेली आहे इकडे, आपण ते बघू शकता त्या व्हिडिओद्वारे.
माहिती दिलेली आहे.
मोठी बोट आहे. पांढरा शुभ्र असा सीफेस आहे, बीच आहे. दोन मिनटात आलो मी, पुढे जा.
अरे नको ना, नको सांगितलं तर पण कंटाळा आला.
थांब ना आता दोन मिनटं. ठीक आहे, चल. चला, ऊन जास्त लागतं, कडक ऊन पडलेलं आहे, त्या कारणाने बायकोला
पाऊस पडला ना त्याच्यामुळे तो ऊन कडक पडलेला आहे.
बायकोला कंटाळा आलेला आहे. तर आता
हे काय अजून किती लांब पुढे जाणार?
कासवांचं प्रोटेक्शन अँड कन्झर्वेशन करण्यासाठी खास बनवलेलं आहे, त्याची रचना केलेली आहे. आपण बघू शकता कशी ती रचना केलेली आहे. चारी साईडने दाखवतो. आणि हे पा बघण्यासाठी खूप गर्दी असते त्या पिरियडमध्ये. चारी साईडला असं साईडने खोललेलं आहे आणि हे इथे स्पेस बनवलेलं आहे.